बीड चालू आहे का?
म्हणजे चर्चा नाही आहे, येणार नाही, ऑफ येणार नाही.
नाही, ऑफ the म्हणजे फक्त
हा.
बीडमध्ये काय आपलं
हं.
वॉरंट खूप पेंडिंग आहे, आरोपी अटकेचं प्रमाण खूप कमी आहे.
हां.
ते वाढवलं म्हणजे आपोआप थोडंफार, म्हणजे एकाच वेळी आपल्याला सगळी कामं शक्य नाही.
हां.
इथे जे जे कमी गुन्ह्याची पेंडन्सी खूप आहे, एक वर्ष सहा महिन्याच्या वरचे गुन्हे खूप आहेत, ते एक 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 हळूहळू सुरू करू.
बरोबर. हां. बरोबर.
आता आरोपी अटकेचं वॉरंट वगैरे ते सुरू करून दिलं.
हां.
त्याच्यानंतर थोडे म्हणजे आपण मग एकाच वेळी सगळं ध्वस्त होत नाही.
सगळं होणार नाही. नाही, बरोबर.
थोडे आपलं म्हणजे एका वेळी बंदोबस्त आहे, बंदोबस्ताच जास्त येईल.
आहे, पुन्हा आता इलेक्शन आहे पुन्हा.
ते इलेक्शन हळूहळू आहे, बेसिकली थोडं लॉंग टर्म आहे.
बरोबर.
पण म्हणजे आम्ही काय ठरतो, आपण आलो फक्त पाच दहा टक्के चेंज केला तरी खूप मोठा आहे.
हां, बरोबर. एकदम सगळं तर बदल होऊ शकत नसतो.
हां, आणि आपल्याला करावं लागेल ते अंमलदारांच्या सहाय्याने, म्हणजे मी, तुम्ही, हे, मी, हे, आपण काय
हां, हां. हां, बरोबर.
जास्त मेन तेच आहे.
नाही करू.
मेन त्यांचा सह त्यांचा सहभाग वाढवायचा.
बरोबर. ग्राउंडला ग्राउंडला जे काम करतायत. बरोबर.